मंडळी, तुम्हाला माहिती असेलच की शेअर मार्केटमध्ये सध्या किती चढ उतार होत आहेत. कधी स्टॉक मार्केट पाचशे पॉईंट्सनी पडतो तर कधी एक हजार पॉईंट्सनी. तर अशा परिस्थितीमध्ये जिथं शेअर मार्केटमध्ये इतका चढ उतार दिसून येतोय, अशा वेळी तुमच्या आमच्या सारख्यांसाठी एफ डी म्हणजे fixeddeposit हाच इन्व्हेस्टमेंटसाठी एक सुरक्षित आणि लॉजिकल ऑप्शन आहे. आणि हे होणारच होतं यात मला काही तीळ मात्र शंका वाटत नाही, कारण तुम्ही एफ डी म्हणजे fixeddepositमध्ये एकदा गुंतवणूक केलात तर ती एफ डी तुम्हाला फिक्स्ड रिटर्न्स मिळवून देते. दुसरी म्हणजे यामध्ये तुमच्या भांडवलाच्या सुरक्षेची गॅरंटी असते. त्यासोबतच ही एक स्ट्रेस फ्री इन्व्हेस्टमेंट ऑप्शन आहे. आजच्या तारखेला अशा पण बँक्स आहेत ज्या तुम्हाला आठ पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत देखील व्याजदर देत आहेत. आणि विश्वास ठेवा मंडळी, हा अतिशय चांगला व्याजदर आहे, खास करून जेव्हा आता आर बी आयने आपला रेपो रेट कट केला आहे तेव्हापासून. आणि जवळजवळ सगळ्याच बँका आपल्या एफ डीवरचा व्याजदर कमी करत आहेत. तर आजच्या तारखेला सुद्धा तुम्हाला आठ पॉईंट पाच टक्क्याचा व्याजदर मिळत आहे, ही चांगली गोष्ट आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की अशा कोणत्या बँका आहेत ज्या आपल्याला इतका चांगला व्याजदर देत आहेत. जर तुम्ही या बँकांमध्ये एक वर्षासाठी, तीन वर्षासाठी आणि पाच वर्षासाठी एफ डी करत असाल तर तुम्हाला किती व्याजदर मिळेल, आणि त्यासोबतच मी हे सुद्धा कॅल्क्युलेट करून सांगणार आहे की जर तुम्ही एक लाख रुपये यामध्ये इन्व्हेस्ट केलात तर तुम्हाला एक वर्षात, तीन वर्षात आणि पाच वर्षामध्ये किती रिटर्न्स मिळतील. आणि जसं की मी नेहमी सांगत असतो, जिथं पैशाचा विषय येतो तिथंच तुम्हाला संपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. यासाठी खात्री करा की या व्हिडिओला तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघताय. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला माहिती आहे ना काय करायचं आहे ते, लगेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला असलेल्या नोटिफिकेशन बेलवरती सुद्धा क्लिक करा, कारण मी जेव्हाही फायनान्सशी रिलेटेड व्हिडिओ बनवेन तो तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील आणि तुम्हाला या व्हिडिओचा फायदा देखील मिळू शकेल. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आजच्या या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे काही अशा बँकांबद्दल जे आजच्या तारखेला सुद्धा तुम्हाला चांगला व्याजदर देत आहेत. जर तुम्ही या बँक्समध्ये fixeddeposit केलात तर काही अशा बँकासुद्धा आहेत ज्या तुम्हाला आठ पॉईंट पाच टक्क्यांपर्यंतचा सुद्धा व्याजदर प्रोव्हाइड करत आहेत. अशा कोणत्या आहेत त्या बँक्स? तर त्या काही अशा स्मॉल फायनान्स बँक आहेत ज्या तुम्हाला खूप चांगला कॉम्पिटेटिव्ह व्याजदर प्रोव्हाइड करत आहेत. आता तुम्ही मला विचारणार की या स्मॉल फायनान्स बँक्समध्ये fixeddeposit म्हणजेच एफ डी थ्रू इन्व्हेस्ट करणं आपल्यासाठी सुरक्षित आहे का? याकरिता दोन रिझन्स आहेत. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे या स्मॉल फायनान्स बँक्ससुद्धा आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाद्वारे रेग्युलेट केल्या जातात. दुसरं कारण म्हणजे या स्मॉल फायनान्स बँकेमध्ये तुमच्याद्वारे जमा केलेल्या पैशावरती जवळजवळ पाच लाखापर्यंत insurance cover D I C G I C म्हणजे deposit insurance and credit corporation यांच्याकडून मिळतो. जर समजा उद्या बँकेमध्ये काही प्रॉब्लेम झाला आणि बँक बंद पडली किंवा बँक दिवाळखोरीत निघाली तरी तुम्हाला तुमचे पाच लाख रुपये मिळणार म्हणजे मिळणारच. या पैशाच्या सुरक्षिततेसाठी आर बी आयने डी I C G सीला सेटअप केलं आहे. तर यामुळेच माझं पर्सनल ओपिनियन हे आहे की कारण ही स्मॉल फायनान्स बँक खूपच चांगला व्याजदर देत आहे एफ डीमध्ये, खास करून आर बी आयचा रेपो रेट कट झाल्यानंतरही. आणि या स्मॉल फायनान्स बँक्समध्ये आपल्याला पाच लाखापर्यंतचा डी I C G सीच्याद्वारे इन्शुरन्स कवरसुद्धा मिळतो. तर आपल्याला या स्मॉल फायनान्स बँक्समधून चांगला व्याजदराचा फायदा मिळवण्यासाठी पाच लाखापर्यंतची एफ डी तर करूच शकता. कारण जसं की मी सांगितलं होतं त्याप्रमाणे उद्या जर बँकेमध्ये काही प्रॉब्लेम आला तर आपल्याला आपले पाच लाख मिळणार म्हणजे मिळणारच. तर का नाही आपण या स्मॉल फायनान्स बँक्समध्ये पाच लाख रुपयाची एफ डी करून चांगल्या व्याजदराचा फायदा घ्यावा? वेल, हे माझं पर्सनल ओपिनियन आहे. तुम्ही लोक जेव्हाही इन्व्हेस्टमेंट कराल तेव्हा विचारपूर्वक इन्व्हेस्ट करा आणि एक विचारपूर्वक निर्णय घ्या. हे कोणत्याही प्रकारचे सजेशन किंवा पर्सनल रिकमेंडेशन नाही आहे. तर चला लवकरच हे जाणून घेऊया कोणत्या अशा स्मॉल फायनान्स बँक्स आहेत ज्या आपल्याला इतका चांगला व्याजदर देत आहेत, तोही एफ डीमध्ये. सुरुवात करूया एक वर्षासाठीच्या एफ डीच्या व्याजदरापासून. म्हणजे जर आपण एक वर्षासाठी एफ डी करत असाल तर कोणत्या अशा बँका आहेत ज्या आजच्या तारखेला आपल्याला खूप चांगला व्याजदर देत आहेत. या लिस्टमधील जे पहिलं नाव आहे ते आहे जना स्मॉल फायनान्स बँक्सचं. ही बँक जर तुम्ही रेग्युलर सिटीजन असाल तुम्हाला एक वर्षाच्या एफ डीसाठी सात पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत व्याजदर देत आहेत. याऐवजी जर तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर तुम्हाला आठ टक्क्यांपर्यंत व्याजदर मिळेल. तर चला आता हे जाणून घेऊया, तुम्ही जर एक लाख रुपये इन्व्हेस्ट करत असाल तर तुम्हाला एक वर्षामध्ये किती रिटर्न्स मिळणार. जर तुम्ही रेग्युलर सिटीजन असाल आणि एक लाख इन्व्हेस्ट करत असाल तर एक वर्षानंतर आपल्याला एक लाख सात हजार सातशे चौदा रुपये मिळतील. त्या व्यतिरिक्त तुम्ही जर सिनियर सिटीजन असाल तर आठ टक्क्यांनुसार आपल्याला एक लाख आठ हजार दोनशे त्रेचाळीस रुपये एक वर्षानंतर मिळतील. या लिस्टमधील जे दुसरं नाव आहे सूर्योदय स्मॉल फायनान्स बँकचं. ही बँक जर तुम्ही एक वर्षासाठी एफ डी करत असाल तर सात पॉईंट पाच टक्क्याचा व्याजदर देते आणि तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर आपल्याला सात पॉईंट नऊ टक्क्यांपर्यंतचा व्याजदर बघायला मिळू शकतो. तसेच जर तुम्ही एक लाख रुपये इन्व्हेस्ट करत असाल तर एक वर्षानंतर तुम्हाला रेग्युलर सिटीजनला एक लाख सात हजार सातशे चौदा रुपये मिळतील आणि जर तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर तुम्हाला एक वर्षानंतर तुम्हाला एक लाख रुपये इन्व्हेस्ट केल्यावर एक लाख आठ हजार एकशे सदतीस रुपये मिळतील. आता बोलूया तीन वर्षाचा व्याजदराबद्दल. म्हणजे जर तुम्ही तीन वर्षासाठी करत असाल तर कोणत्या अशा बँक्स आहेत ज्या आजच्या तारखेला तुम्हाला चांगला व्याजदर प्रोव्हाइड करत आहेत. या लिस्टमध्ये सगळ्यात पहिलं जे नाव येतं आहे ते आहे उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँक. जर तुम्ही रेग्युलर सिटीजन असाल तर हे आपल्याला तीन वर्षासाठीच्या एफ डीवर आठ टक्क्याचा व्याजदर देत आहेत. होय मंडळी, आठ टक्क्यांचा व्याजदर आणि जर तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर ही बँक तुम्हाला आठ पॉईंट पाच टक्क्यांपर्यंतचा व्याजदर देत आहे. म्हणजेच आठ पॉईंट पाच टक्के हा खरंच एक अतिशय चांगला व्याजदर आहे आजच्या तारखेला. तर जर तुम्ही एक लाख रुपये इन्व्हेस्ट करत असाल तर तीन वर्षानंतर ही बँक तुम्हाला, जर तुम्ही रेग्युलर सिटीजन असाल तर तुम्हाला मिळतील एक लाख सव्वीस हजार आठशे चोवीस रुपये आणि त्याऐवजी जर तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर तुम्हाला थोडं जास्ती रिटर्न्स मिळतील, जे असणार आहेत एक लाख अठ्ठावीस हजार सातशे दोन रुपये. या लिस्टमध्ये जे दुसरं नाव आहे ते आहे जना स्मॉल फायनान्स बँक्स. ते तुम्हाला तीन वर्षाचा एफ डीवर सात पॉईंट पंच्याहत्तर टक्क्याचा व्याजदर देत आहेत. जर तुम्ही रेग्युलर सिटीजन असाल तसेच तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर तुम्हाला थोडा जास्ती व्याजदर मिळेल, जो की आहे आठ पॉईंट पंचवीस टक्के. तर आता चला जाणून घेऊया एक लाख रुपये इन्व्हेस्ट केल्यावर तीन वर्षामध्ये ही बँक आपल्याला रेग्युलर सिटीजनला एक लाख पंचवीस हजार आठशे पंच्याण्णव रुपये देणार आहे आणि त्याऐवजी सिनियर सिटीजनला एक लाख सत्तावीस हजार सातशे साठ रुपये मिळतील. या लिस्टमध्ये जे तिसरं नाव येतं आहे ते आहे सूर्योदय स्मॉल फायनान्स बँक. ही बँक तुम्हाला तीन वर्षाच्या एफ डीवर बोथ रेग्युलर आणि सि सिनियर सिटीजनला एकच व्याजदर प्रोव्हाइड करत आहेत आणि किती आहे तो व्याजदर? आठ पॉईंट पंधरा टक्के. आता बघूया एक लाख रुपये जर तुम्ही तीन वर्षासाठी इन्व्हेस्ट केलात तर तीन वर्षानंतर ही बँक तुम्हाला किती रिटर्न्स देईल. जी रक्कम बनते ती आहे एक लाख सत्तावीस हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये. आता बोलूया पाच वर्षासाठीच्या एफ डीच्या व्याजदराबद्दल. जर तुम्ही पाच वर्षासाठी एफ डीमध्ये इन्व्हेस्ट करत असाल तर कोणत्या अशा बँक्स आहेत आजच्या तारखेला ज्या तुम्हाला खूप चांगला व्याजदर देत आहेत? तर या लिस्टमध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं आहे सूर्योदय स्मॉल फायनान्स बँक्सचं.
ही बँक बोथ रेग्युलर सिटीजन आणि सिनियर सिटीजनला एकच व्याजदर प्रोव्हाइड करत आहेत आणि तो किती आहे तर आठ पॉईंट चार टक्के. म्हणजेच जर तुम्ही एक लाख रुपये इन्व्हेस्ट करत असाल पाच वर्षासाठी तर चला आता लवकरच हे जाणून घेऊया की तुम्हाला किती मिळतील पैसे. तर एक लाख रुपये इन्व्हेस्ट केल्यावर बोथ रेग्युलर आणि सिनियर सिटीजनला एक लाख एक्कावन्न हजार पाचशे छत्तीस रुपये मिळतील. या लिस्टमध्ये जे दुसरी बँक येते ती आहे जना स्मॉल फायनान्स बँक. ही बँक तुम्हाला पाच वर्षाच्या एफ डीवर बोथ रेग्युलर आणि सिनियर सिटीजनला एकच व्याजदर प्रोव्हाइड करत आहे आणि किती आहे तो व्याजदर तर आठ पॉईंट दोन टक्के. म्हणजे एक लाख रुपये इन्व्हेस्ट केल्यावर पाच वर्षानंतर तुम्हाला किती मिळतील? तुम्हाला मिळतील एक लाख पन्नास हजार अठ्ठावन्न रुपये आणि सिनियर सिटीजनला सुद्धा तितकेच रिटर्न्स मिळतील, कारण रेग्युलर सिटीजन आणि सिनियर सिटीजनसाठी एकच व्याजदर आहे. तर मी आशा करतोय की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अशाच प्रकारच्या पोस्ट ऑफिसशी रिलेटेड किंवा बँक्सशी रिलेटेड व्हिडिओज जर तुम्हाला पाहिजे असतील माहिती आपल्या मराठीतून तर नक्कीच FinanceCareMarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडवरच्या बेल नोटिफिकेशनला देखील ऑन करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.